आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर महानगरपालिका आयुक्तांना 10 एप्रिल रोजी आम्ही एक निवेदन दिलेले, पत्र दिलेलं आहे. तसेच संपूर्ण प्रशासनाला पत्र दिले की उल्हासनगर शहरामध्ये MIDCकडून होणारा पाणीपुरवठा व्यवस्थित असतानासुद्धा म्हणजे पुरेसा आहे, मुबलकसुद्धा म्हणता येईल, परंतु उल्हासनगरमधील वितरण व्यवस्था व्यवस्थित नसल्यामुळे आणि प्रशासन अगदी नाकाम आहे, त्याच्यामुळं टोकाच्या विभागामध्ये काही ठिकाणी पाणी अजिबात पोहोचत नाही. वारंवार प्रशासकीय अधिकाऱ्यांना जे आहेत ते फार कमी आहेत आणि आहेत त्यांना काय बिनकामाचे आहेत, त्यांना काय कळतच नाहीत. अशा प्रकारचे अधिकारी आहेत, ते इंजिनियर्स असतील आणि त्यांना म्हणजे पोटतिडीक पण नाही किंवा कळकळसुद्धा नाही, तळमळ नाही की लोकांना पाणी मिळालं पाहिजे, बस रोज एक दिवस ढकलायचा. त्यामुळं लोकांच्याकडे पाण्याची भीषण समस्या, अजिबात पाणी नाही, म्हणजे अगदी डोंगरदऱ्यातल्या वस्तीसारखी परिस्थिती आता काही दिवसांनी होईल आणि त्याच्यावर उपाययोजना नजीकच्या काळात होईल असं मला वाटत नाही. आयुक्तांनी याची गंभीर दखल घ्यावी. त्याचबरोबर जे सर्वसामान्याला 3600 रुपये बिल होतं त्या जवळपास 8000 म्हणजे दुप्पटच्या वर बिल येणार आहे. मी प्रशासनाचा निषेध करतो की तुमच्या हातात या तथाकथित राज्य सरकारने कारभार दिलेला आहे. गेल्या 3 वर्षापासून प्रशासक आहे, त्यांचे अजून 5 वर्षे पण होतील. काही महानगरपालिका नगरपालिकामध्ये 5-5 वर्षे निवडणुका नाही आहेत, लोकप्रतिनिधी नाही आहेत, फक्त खासदार आणि आमदारच आहेत आणि त्याचं या फायदा हे प्रशासक मंडळी घेतात. त्यामुळे मनमानी कारभार झालेला आहे. मी परवाच्या याच्यामध्ये सांगितलं, जसं ब्रिटिश काळामध्ये अधिकारी ज्या पद्धतीने वागत होते, मग ते महसूलचे असतील, आरोग्याचे असतील, पोलीस विभागाचे असतील किंवा नगर प्रशासनाचे असतील, महापालिका प्रशासन असतील, सर्व अधिकारी त्या काळातल्यासारखे वागत आहेत, त्यांचंच राज्य. आणि म्हणून जसं त्या काळी कर लावायचा तसा हा आत्ताच्या आयुक्तांनी आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये 3600 चे 8000 ही पाणीपट्टी केलेली आहे. ही न परवडणारी आहे, पाणी मिळत नाही आणि दुसऱ्या बाजूने पाणीपट्टी. उल्हासनगर महानगरपालिका म्हणजे असून खोळंबा आहे. आता अक्षरशः या गळ्यातलं लोढणं झालेलं आहे प्रशासन म्हणजे सोयीसुविधा काही नाही, रस्ते खोदलेले आहेत, फक्त हातगाडीवर दंड, ठीक आहे ते लावा ते, पण त्याचं नुसतं दंड आकारणी करणं हा एकच आहे. टॅक्स किती कलेक्शन झाला आहे, भरपूर कलेक्शन म्हणजे लोकं भरतायत टॅक्स, पण त्याचा विनियोग बरोबर होत नाही आणि त्याचा परिणाम सुविधा मिळत नाही आणि लोकांना अडचण जास्त आहे, दंड आकारणी जास्त आहे. बिल हे तात्काळ कमी करावा, आहे तसंच ठेवावं, वितरण व्यवस्था सुधारावी. जे मी वारंवार सांगतो की टाक्या भरत नाही त्याचं कारण एकच आहे की रायझिंग मेन्सवर कनेक्शन्स आहेत. काही नगरसेवक सांगतात की फार पूर्वीपासून आहे. पूर्वीपासून म्हणजे कधी? म्हणजे मोहेंजोदाडो संस्कृती तेव्हापासून होते का आत्ताच घेतलेले आहेत ना ते? पण ते त्याचा परिणाम वितरण व्यवस्था 600 कोटी 1000 कोटी खर्च केल्यानंतर सुद्धा पाणी लोकांना मिळत नाही, हे दुर्दैव आहे. मी आयुक्तांना पत्र दिलेलं आहे आम्ही 10 तारखेला, नाहीतर प्रचंड आंदोलन होईल, मोर्चा निघेल. मी सर्व शहरवासियांना एक विनंती करतो की आपण या झोपलेल्या प्रशासनाला, शासनाला जागा करण्यासाठी आंदोलन करणं, मोर्चा काढणं हा एकच पर्याय आहे. जर येत्या 8 दिवसामध्ये सुधारणा नाही झाली तर महापालिकेवर प्रचंड मोर्चा येईल आणि पूर्ण महापालिकेला घेराव घातला जाईल, याची दक्षता घ्यावी. मग पोलीस प्रशासन असेल किंवा नगरपालिका, महानगरपालिका प्रशासन असेल, आयुक्त यांनी याची दखल घ्यावी, कारण लोकांमध्ये जबरदस्त असंतोष आहे आणि त्याचा राग महापालिकेवर निघेल. मी सर्व नागरिकांना विनंती करतो की येत्या 8 दिवसामध्ये जर या महापालिका प्रशासन सुधारणा नाही केली तर जे आंदोलन होईल त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग घ्या, तर आणि तरच आपलं जीवन चांगलं होईल, अन्यथा आपलं किड्या मुंग्यासारखी मरण्याची अवस्था होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय झुलेलाल.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.